नंदीवाले समाज यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण व आंदोलन. काकीला महाराष्ट्र राज्यामध्ये समाज कवठेमहांकाळ यांच्या वतीने आमरण उपोषण व आंदोलन करण्यात आले. काळे प्लॉट कुचिरवड नंदीवली वस्ती आहे. ही वस्ती चाळीस ते पन्नास वर्षेपासून असल्यामुळे नंदीवाला समाज हात येथे गुण्यागोविंदाने राहत आहे. परंतु येथे राहणाऱ्या समाजाला हाकलण्यासाठी तेथील काही गुंड या वस्तीवर वारंवार येत असून ते गुंडगिरी करून जमीन बळकण्याचा प्रयत्न करीत आहेत. यासाठी सर्व समाजाने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्योतिराम पाटील व रमेश खोत यांच्याबाबत तक्रार दिली, तरीही यांच्याकडून ही समाजावर अत्याचार होत आहे. यासाठी दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी उपोषण व आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर करण्यात आले. यावेळी समाजातील काही नेत्यांनी असे सांगितले की आम्ही सर्व ठिकाणी तक्रार दिलेली आहे, परंतु या तक्रारीची दखल घेतली जात नाही. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण व आंदोलन करीत आहे. याचीही जर दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही राज्यभर आंदोलन व उपोषण करू आणि हे आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात करू, असे त्यांनी सांगितले.
मी यल्लाप्पा चिन्नाप्पा चव्हाण, राहणार कवठे महांकाळ, नंदीवाले समाजाचे उपाध्यक्ष आहे. इथं बसायचं कारण की अठ्ठ्याण्णवला आमची खरेदी आहे आणि फेरफार नंबर दहाशे बत्तीस पडलाय. की दहाशे बत्तीस पडलाय ते फेरफार तुम्हाला सांगायचं गुंठेवारी असल्यामुळं तिथं नोंदीला गेलं की नोंद होत नाही असं म्हणत आतापर्यंत ती नोंद होत नाहीत म्हणले. परत दुसरी गोष्ट, ते क्षेत्र त्या म्हणजे जागा नोंद नसल्यामुळं जागा दिसायला लागल्या, त्यामुळे दुसरा येऊन खरेदी, त्या जागेची खरेदी चार पाच झाल्या. आता एका गुंडानं जागा घेतल्या, घेतल्यानंतर ते गुंड आम्हाला येऊन धमकावून ते तुमची घरं पाडतो, उद्ध्वस्त करतो, बायकाची धमकी आणि तुम्हाला पाच महिन्यात ठेवत नाही असं धमकी देतात. धमकी दिल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जातो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं प्रशासन आमचं कुठलीही दखल येत नाही आणि तिथं आम्हालाच उलट शिवीगाळी देऊन आम्हालाच दमदाटी देतात. ते ते करून आम्ही त्यांच्यावर आम्ही पूर्ण शिवीगाळ्या आम्हाला दिल्यानंतर आम्ही परत गेलो, माघार जातोय. माघार गेल्यानंतर परत धमकी दिलं, परत जातोय. आमच्यावर खोट्या आरोपी घालून जमीन आमचीच, पेरू आमचंच, लावलंय आम्हीच, ऊस आणि पेरू आमचं त्या रानात आहे. दोन हजार चार आठ आठ बसून आपल्या कब्जापट्टीने वहिवाट आहे. दोन हजार चारची आपली खरेदी आहे. तिथं असताना एवढं सगळं आणि तिथे लोक पेरू तोडत असताना सगळी तोडून तिथं आम्ही भरत असताना आमच्याच चोरीच केस टाकून आम्हालाच मारून, म्हणजे कब्जा घेण्याची भूमिका त्यांची मारून, आणि त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला जर गेलो तर पोलीस स्टेशन आमचं दखल घेत नाही. दोन वाजता दखल घेतात, दोन वाजता दखल दो, दोन वाजता दखल घेतल्यानंतर नॉर्मल त्यांच्यावर केसी टाकतात. आमच्या चोरीच केस टाकून आम्हाला अटक करून चार दिवस आम्ही जेलमध्ये बसलो. आमच्यावर एव-, एवढा अन्याय, ते शिवाय देतात आम्हाला भरपूर, आमचं कुठलाही न्याय घेत नाही. आम्हाला जोपर्यंत की त्या साहेबाला सस्पेंड केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आमचं सात बाराला नाव आमचं आठ म्हणजे फेरफार पडल्यापासून ते आमचं उतारावर नाव आलं पाहिजे. जोपर्यंत उतारावर नाव येत नाही, त्यांना सस्पेंड होत नाही, तोपर्यंत आम्ही इथनं हलत नाही आणि त्या गुंडावर कायदेशीर कारवाई झाल्याशिवाय आम्ही इथनं.
त्यांनी जर केस करायला गेले तर त्यांचं केस घेतच नाही आणि त्यांचं जे कुठल्या पार्टीत जे ज्यांनी मारहाण केलंय त्यांचं लगेच केस घेतात. आमच्या लोकांचा अडीच अडीच वाजता तीन तीन वाजेपर्यंत त्यांना मारहाण करतात. हे जर असं होत असेल तर आमचं महाराष्ट्रभर अं, नंदीवाले समाज जन आक्रोश आंदोलन सुरू करणार आणि ज्यांना त्यांना जर न्याय न्याय जर नाही मिळाला तर आम्ही इथनं पुढं रस्ता रोको व जन आक्रोश अं, महाराष्ट्रभर करणार.
माझं नाव अशोक शंकर भोसले, एक राज्य उपाध्यक्ष म्हणून नंदीवाले समाजाचा अन्याय झाला आहे. आज यल्लाप्पा नंदीवाले कवठे महांकाळ गावचे ज्या शेतकऱ्यांनी त्यांचा अन्याय केला आहे, गेले वीस वर्ष ते कसं होते रान आणि दहशत निर्माण करून काही लोकांनी गुंडगिरी करून त्या यल्लाप्पा अन्याय यल्लाप्पा नंदीवाल्याचा अन्याय झालेला आहे. कारण त्या लोकांना अमानुषी मार मारहाण करून समाजाचं नाही नाही अमानुषी मार करून मारहाण करून दहशत माजवून त्यांची जमीन लाटण्याचा उद्योग चालू केला या गुंडगिरीवर. त्या लोकांना ज्या त्यावेळी रोखणं गरजेचं आहे. आणि आज ही सकाळपासून यल्लाप्पा नंदीवाल्याचे कवठे महांकाळ, आटपाडी, सांगली, तासगाव, पलूस, कवठे महांकाळ येथून सर्व समाज इथं जमलेला आहे. एखाद्या समाजावर जर अन्याय होत असेल त्या न्याय न्याय देण्याचं काम हे पूर्ण प्रशासनाने केलं पाहिजे. आज निवेदन देऊन आठ दिवस झाले, त्याच्यासुद्धा कुठे दखल घेतली नाही. त्यासाठी सर्व समाज इथं आपल्या कलेक्टर ऑफिसला थांबलेले आहेत. फक्त एवढंच की जो दहशत करतो त्याच्या दहशती मात करण्या इतकं नंदीवाले समाज आता भरपूर आहे. त्या जिल्ह्यात नाही नाही म्हणले की पस्तीस चाळीस हजार समाज आहे. आज फक्त दोनशे समाज आलाय. उद्या जर जास्त गुंडगिरीची प्रवृत्ती वाढायला लागली तर जशात तसे उत्तर देणारी समाजावर आहे. आणि ही माझी विनंती आहे कलेक्टर ऑफिसला किंवा त्याच्या प्रशासन विभागाला. आज सकाळी अकरा वाजता लोक इथं बसून आहेत, त्यांची दखल न घेता अजून या लोकांना लहान लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, कुणाला बीपी शुगर आहे त्यांना, त्या लोकांच्या जर लक्ष प्रशासन देत नसेल तर त्यांची कारवाई झालीच पाहिजे.